धन्यवाद. सावळ्या कृष्णाची राधा मी हाय. आणि खरोखर ज्या राधेने श्रीकृष्णाचा भजन केलं, श्रीकृष्णाची भक्ती केली आणि आपण अमर झाली, तद्वत तुम्हा आम्हा सर्व मानवाचा सुद्धा जन्म ईश्वराच्या प्राप्तीसाठी झालेला आहे आणि ईश्वराची प्राप्ती करत करत आपल्याला संसार सुद्धा तेवढ्याच नेमाने थाटायचा आहे. आणि ज्या श्रीकृष्णाने तुम्हा आम्हाला गीता दिली, त्या गीतेमध्ये जर आपण सहारा घेतलो तर नक्कीच आपल्या संसारामध्ये सदैव आनंदाची उधळण या ठिकाणी येणारी आहे. या सुंदर गवळणीवरती खुश होऊन आदरणीय
ये मेरे वतन के लोगों.
इथं कसं हो साहेब? इथं कसं?
का देशावर गाणं कशाला?
लग्नात लग्नात कसं? मेरा कर्मा म्हणा तुम्ही.
वर कर्म.
एक देशभक्तीपर गीताची फरमाईश आलेली आहे. कारण देशासाठी लढतो हा माझा जवान, शेतामध्ये पिकवितो धान्य किसान, जगी आहे देश महान माझा हिंदुस्थान. कारण बॉर्डरवरती आताच आपण काही दिवसापूर्वी युद्ध झालेलं बघितलं. तुम्हा आम्हाला कुठलीही हानी झाली नाही, परंतु अनेक जवान या देशासाठी शहीद झाले आणि ते कार्य देशसेवेचं सदैव करत आहेत, म्हणून तुम्ही आम्ही हे विवाह सोहळे संपन्न करत आहोत. अशा राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी लढणाऱ्या जवानांची एक सुंदरशी फरमाईश या ठिकाणी पाहुणे मंडळीच्या वतीने आलेली आहे आणि ती फरमाईश या ठिकाणी आदरणीय राधाताई पांचाळ व सरमंचच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होणार आहे. आलेल्या सर्व अतिथी पाहुण्यांचं इज्जतगाव पट्टीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कदम पाटील परिवार व ढगे पाटील परिवारातील हा ऋणानुबंधाचा विवाह सोहळा आजच्या ठरलेल्या मुहूर्तावरती बारा वाजून नऊ मिनिटांनी हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि अतिशय सुंदर वातावरणामध्ये याची देही याची डोळा पाहिला हा सुंदर विवाह सोहळा अशी अनुरूप प्रचिती आलेल्या प्रत्येक पाहुण्याला या ठिकाणी दिसून येणारी आहे. आणि त्याच माध्यमातून कलावंताच्या माध्यमातून ही पुढील सुंदरशी रचना या ठिकाणी सादर होणारी आहे. फेटेवाले बंधू मानाचा फेटा या ठिकाणी बांधत आहेत. महाराष्ट्र फेटेवाले नांदेडकर यांच्या सुंदर करकमलाच्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक पाहुण्याच्या ममशिरावरती एका रुबाबदार फेटा बांधण्याची सेवा या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल त्यांचे सुद्धा स्वागत आहेत, आभार आहेत. सर्व आलेली पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी आम्हा कलावंतांना भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल कलावंताच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील एक सुंदरशी रचना सादर करण्यासाठी सादर आमंत्रित करतो. आदरणीय स्वरमूर्ती राधाताई पांचाळ यांच्या सुंदर आवाजातून ऐकूया पुढील एक सुंदरशी ही रचना या स्वरमंचावरून, देशभक्तीपर रचना. धन्यवाद.